पल्लवी.
हा, बोल ना.
मी आज ना लई खुश आहे.
हो ना, मी पण खुश आहे.
मला आहे ना असं रोज भेटू वाटत होत तुला, माहिती का?
म्हणजे तुलाच वाटत होतं, मला नव्हतं वाटत का? मला पण असं वाटायचं की तुला भेटावं, गळ्यात पडावं.
आता पडलोय ना गळ्यात.
अरे थांब ना, हळू, इतकं काय ओढतोस?
आपण फक्त इन्स्टावर एक वर्षापासून मेसेज करतोय, भेट नाही गाठ नाही आपली, हा?
आपण काय येणार आहे यार, आता नेमकं माझं लग्न झालंय, माझा नवरा घरी असायचा, त्यामुळे मला भेटायला जमत नव्हतं. तुला माहिती ना, मी इंस्टाग्रामवर सुद्धा चोरून चोरून बोलत होते.
मला माहिती आहे तुझं लय प्रेम आहे माझ्यावर. आणि आज बघ ना किती नशीब आहे आपलं, तुझा नवरा घरी नाही, आपण दिवसभर दोघं.
अरे हळूहळू, इतका इतका काय उतावळा झालास?
नाही नाही, आता आहे ना मला पप्पी पाहिजे.
एक ना आता असं.
एक पप्पी, पप्पी.
अरे नको, ऐक ना.
पप्पी.
ऐक ना, ऐक ना. ए.
अरे, गाणे आहे गाणे तू?
मी मग.
म्हणजे तू करीत होता का मेसेज मला?
हा, मग काय?
तुझ्या मायला तुझी, हा.